एप्रिल फूल डेला आपल्याकडे अच्छे दिन म्हणतात, आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. जगभरात सर्वत्र आज एप्रिल फूल डे सेलिब्रेट केला जातो आहे. आपल्याकडे त्याला अच्छे दिन असं म्हणतात. आपलं सरकार हे एप्रिल फूल सरकार म्हणून घोषित करावं अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेवरून आज आदित्य ठाकरे यांनी सरकारवर निशाणा साधला. पुढे बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले की लाडकी बहीण योजनेमध्ये आधी 2500 रुपये देण्याचं सांगण्यात आलं, ते अजूनही 1500 देत आहेत. मात्र आता ही योजना बंद होण्याच्या मार्गावर आहे. लाडका भाऊ योजना बंद केली आहे. गेल्या 100 दिवसांमध्ये महाराष्ट्रात बरंच काही घडताना दिसतं आहे. मात्र सरकारची एक देखील नवीन योजना आणि काम समोर आलेलं नाही. त्या उलट जुन्या बंद करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असं सांगितलं होतं, पण आता असं काही होणार नाही असं स्वतः उपमुख्यमंत्री सांगत आहेत, अशी टीका देखील आदित्य ठाकरे यांनी केली आहे.
तसं पाहायला गेलं तर आज 1 एप्रिल आहे. जगभरात एप्रिल फुल्स डे असा साजरा होतो आणि आपल्याकडे अच्छे दिन असा साजरा होतो. ते जरी असलं तरी ह्या सरकारला, जे आता महाराष्ट्रात सरकार गठीत झालेलं आहे निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे, त्याला सगळ्यात चांगलं नाव, कारण काय अनेक नावं असतात, जसं आमचं युती सरकार होतं, मग महाविकास आघाडी सरकार होतं, तसं ह्या सरकारचं नाव मला वाटतं एप्रिल फुल सरकार द्यायला पाहिजे. कारण गेल्या 100 दिवसामध्ये तसं पाहायला गेलं तर दंगली असतील, वेगळ्या वेगळ्या घडामोडी असतील, घटना असतील, दुर्दैवी घटना असतील, पण एक सुद्धा चांगली पॉलिसी, एक सुद्धा चांगलं काही काम हे 100 दिवसात लोकांसमोर आलेलं नाहीये. कुठचंही नवीन योजना लोकांसमोर आणलेली नाहीये. तसं पाहायला गेलं तर जुन्या योजना काही चांगल्या होत्या, ते बंद करण्याच्या प्रयत्नात आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर आपण पाहिलं तर हे एप्रिल फुल सरकार काय जे मी म्हणतो, तर लाडकी बहीण 2500 करणार होते, ते अजून 1500च राहिलेले आहेत. आता तर मला वाटतं योजना बंद व्हायच्या मार्गावर आहे. लाडका भाऊ योजना बंद करून टाकलेली आहे. कर्जमाफी म्हणजे असं मी पहिल्यांदाच बघतोय की निवडणुकीच्या आधी स्वतः जे आता मुख्यमंत्री आहेत ते सांगत होते की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, आणि आता उपमुख्यमंत्री सरळ सांगतात की असं काही होणारच नाही, पुढची 5 वर्ष तुम्हाला वेळेवर कर्ज भरायला लागेल. तसंच अनेक गोष्टी आहेत. मग मुंबईच्या रस्त्यांबद्दल एशन्सी सरकारमध्ये आपण पाहिलं असेल, त्यांच्या राजवटीत साधारणपणे 2 वर्षात आम्ही सगळे रस्ते खड्डे मुक्त करू. आपण पाहताय मुंबईचे सगळे आमदार रस्ते आहेत, मुंबईकर रस्ते सगळीकडे धूळ आहे, खड्डा सगळीकडे पाहतोय आपण, खड्ड्यात टाकलेली मुंबईला. आणि आजचा जो महत्वाचा विषय जो आपल्यासमोर आणायचा आहे तो हाच आहे की आपल्याला आठवत असेल 2-3 महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मुंबईवर अदानी टॅक्स हा लावला जाणार आहे. आजच पेपरमध्ये मी सगळीकडे वाचलं, काल मुंबई महानगरपालिकेची प्रेस नोट आलेली आहे की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे घन कचऱ्याचं जे नियंत्रण असतं किंवा कचरा ज्याला आपण बोलतो, म्हणजे एशन्सीचा कचरा वेगळा, हा आपण जो साधारणपणे प्रत्येक घरातून असेल, प्रत्येक रेस्टॉरंटमधून असेल, दुकानातून असेल, पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात आता कचऱ्यावर शुल्क लावलं जाणार आहे.
दंड वाढवलं जाणार आहे, दंडात्मक कारवाई होणार, कोणी थुकलं, कोणी कचरा टाकला, ठीक आहे, 100% मान्य, ते दंड वाढलेच पाहिजेत आणि तसे दंड लागू देखील केले पाहिजेत. पण पहिल्यांदा युजर फी ही वेस्ट मॅनेजमेंटवर आता लावली जाणार आहे. हे कशासाठी होतंय, हे कोणासाठी होतंय, ही परिस्थिती आणली कशामुळे, कोणी ही परिस्थिती आणली मुंबईवर, ह्याचा विचार आपण थोडा खोलावर केला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.